नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण देवगड जामसंडे नगर परिषदच्या हद्दीमध्ये एक 2 BHK flat बघायला आलो. पूर्ण स्पेशियस असा फ्लॅट आहे. इथनं अगदी आपल्या मेन रस्त्यालाच आहे आणि सर्व गोष्टी सोयीसुविधा आपल्याला अगदी हाकेच्या अंतरावर इथून उपलब्ध आहे. 2 BHK flat आहे. 1040 स्क्वेअर फूट आपला हा Built-up Area असणारा फ्लॅट आहे. इथनं जवळची जर ठिकाणं म्हणायला गेलात तर देवगडचा बस स्टँड आपल्याला अगदी इथनं 1.5 किलोमीटरवर आहे. देवगडचं जे कॉलेज आहे ते पण आपल्याला एक साधारण 1.3 किलोमीटर अंतरावर उपलब्ध आहे. तसंच देवगडचे जे बीच आहेत, पवनचक्की आहे, ते पण आपल्याला अगदी 2 ते 2.5 किलोमीटरच्या अंतरावर इथून उपलब्ध आहेत. आपण बघतोय पूर्ण स्पेशियस असा हा 2 BHK flat आहे. पाण्यासाठी आपल्याला स्वतंत्र बोअरवेल आहेत 2, तसंच लाईटची पण सुविधा आपल्याला आहे आणि मुख्य रस्त्याला आपल्या लागूनच आहे हा. जामसंड्याची बाजारपेठ आपल्याला अगदी इथून 700 मीटरच्या अंतरावर उपलब्ध आहे आणि दैनंदिन जर गरजेची आपल्याला दुकानं जी लागतात, ज्या गोष्टी लागतात ती अगदी आपण फ्लॅटमधून खाली उतरल्यावर आपल्या कमर्शियल शॉप्समध्येच मिळून जातात. आपण बघतोय चांगला स्पेशियस फ्लॅट आहे, चांगलं मटेरियल दिसतंय. आपण बघतोय बाल्कनी वगैरे पूर्ण काचेचा व्यवस्थित ग्रिलिंग केलेला आहे त्याला. हॉल, किचन आणि आपल्याला दिसेल की कॉमन टॉयलेट बाथरूम, तसंच एक मास्टर बेडरूम आहे आपली आणि दुसरी नॉर्मल बेडरूम आपल्याला इथे मिळून जाते. तर ह्या फ्लॅटमध्ये आपल्याला बिल्डिंग अंतर्गत लाईट, पाणी तसंच लिफ्टची सुविधा आहे, Open Parking Area आहे. तर ह्याची जी किंमत आहे 3500 रुपये पर स्क्वेअर फूट आहे. स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन चार्जेस हे सेपरेट असतील, याची आपण नोंद घ्यावी. तर ह्या फ्लॅटला 2 बाल्कन्या आहेत. पूर्णपणे स्पेशियस असा 1040 स्क्वेअर फूटचा फ्लॅट आहे. 2nd फ्लोअरला आहे. ह्याच्यात अजून एक आपल्याकडे टॉप फ्लोअरला पण एक फ्लॅट आहे, ते पण युनिट अवेलेबल आहे. 1016 स्क्वेअर फूटचं ते युनिट आहे. तर या फ्लॅटची जर आपल्याला अधिक माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून आपली साईट व्हिजिट निश्चित करू शकता. तसंच आराधना प्रॉपर्टी आपला जो यूट्यूब चॅनल आहे त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर नक्की करा. धन्यवाद.